दोन माणसं मेल्यावर जबाबदार कोण त्याला? तुम्हाला रोज त्याला हजेरी लावा लागते, पण त्या आमदाराला सोडा, माझ्या आमदारांना, एवढीच माझी विनंती आहे.
नाही मॅडम, काही पण
माझं म्हणणं आहे, आम्ही 2 तासापासून वाट बघतोय, तुम्ही आम्हाला सोडा, जाऊ द्या, तुम्हाला काय लावायचे ते लावा, आहे की नाही?
बरोबर.
चिखलदरा पोलीस ठाण्यात काँग्रेस नेते यशोमती ठाकूर यांचा ठिय्या. चिखलदरा पोलीस स्टेशनमध्ये माजी आमदार राजकुमार पटेल व त्यांचा मुलगा रोहित पटेल रात्रीपासून पोलिसांच्या ताब्यात असल्यामुळे काँग्रेस नेते माजी मंत्री यशोमती ठाकूर यांचा चिखलदरा पोलीस स्टेशनमध्ये 2 तास ठिय्या आंदोलन सुरू होतं. चिखलदरातील भाजपा आमदार केवलराम काळे यांच्या नागापूर आश्रमशाळेमध्ये पाण्याची टाकी कोसळून 14 वर्षीय विद्यार्थिनीचा मृत्यू झाला होता. 3 विद्यार्थिनी यात गंभीर जखमी झाले आहेत. भाजपा आमदार केवलराम काळे यांच्या शाळेत ही घटना घडल्यानंतर शाळा व संस्था प्रशासनावर कारवाईच्या मागणीसाठी माजी आमदार राजकुमार पटेल व त्यांचा मुलगा रोहित पटेल यांनी या संदर्भात तक्रार दाखल केली होती. या संदर्भात माजी आमदार पितापुत्राची सुटका करा या मागणीसाठी काँग्रेस नेते यशोमती ठाकूर यांनी चिखलदरा पोलीस स्टेशनमध्ये 2 तासापासून ठिय्या आंदोलन केलं. शाळा भाजपा आमदाराची असल्यानं पोलीस भाजप आमदारावर कारवाई करत नसल्याचा यशोमती ठाकूर यांनी आरोप केला आहे. चिखलदरा पोलीस स्टेशनवर पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा दबाव असल्याचा आरोपही यावेळी ठाकूर यांनी केला.
स्थानिक आमदाराच्या संस्थेमध्ये झालं, त्या गुन्हेगार कोण आहे? स्थानिक आमदार आहे की आहे?
मॅडम, त्यांचंही आकस्मिक मृत्यूची आपण नोंद केली आहे, त्याची एन्क्वायरी मी अधिकाऱ्याकडूनच करून
सगळ्या बिल्डिंगची पूर्ण तुम्ही हे काढा, त्यांचं किती संस्था आहेत आणि किती बिल्डिंग आहेत. एक अख्खा गरीबाचा जीव मेलेला आहे, त्या आमदाराला तुम्ही डिटेन करत नाही कारण तो सत्तेतला आहे. ह्या माजी आमदार सत्तेतला नाही आहे म्हणून डिटेन करून ठेव.
नाही, दोन तीन लोक सिरियस आहेत. एक सिरियस.
2-3 लोक सिरियस आहे ना, हा, मग त्यांना का डिटेन नाही करत आहे तुम्ही?
ठीक आहे मॅडम, आता कसं पहिलाच दिवस आहे ह्या चौकशीचा, मी अजून चौकशी पुन्हा द्यायला आलेली आहे.
मग तुम्ही चौकशी करा, आम्हाला जाऊ द्या. तुम्हाला काय गुन्हे दाखल करायचे तुम्ही दाखल करा.